एव्हरीबडी, कशा आहात तुम्ही? आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता उन्हाळ्याची सुट्टी, सॉरी, उन्हाळाच लक्षात आला, आता दिवाळीची सुट्टी लागणार आहे आणि मग दिवाळीच्या सुट्टीमध्ये आता उद्यापासून सुट्टी लागेल ना दिवाळीची. मग आता स्कूलमध्ये दिवाळी सेलिब्रेशन आहे, तर आम्ही दरवर्षी स्कूलमध्ये, आमच्या इथे गावामध्ये ना कारखाना आहे याचा, दिव्यां पणत्या बनवायचा, मातीच्या वस्तू बनवायचा. तर आम्ही दरवर्षी त्या कारखान्यातून ना पणत्या आणतो, त्या पेंट करतो आणि आम्ही सगळ्यांना स्कूलमध्ये गिफ्ट देतो दिवाळीचं, है ना, की तुम्ही असे या दिव्याप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये भरभराटी यावो, तुमचं आयुष्य तेजोमय व्हावं, ह्या तुम्हाला शुभेच्छा, असं म्हणून आम्ही असे दिवे रंगवलेत. आता हे छोटेवाले दिवे आहेत, हिंदवीच्या छोट्या छोट्या फ्रेंड्सला हे छोटे छोटे दिवे देणार आम्ही. असे आम्ही एक रेड कलरमध्ये आणि गोल्डन कलरमध्ये असे आम्ही त्यांना पेंट केले, हिंदवीनी आणि मी. याच्यामध्ये मीही तिला मदत केली आहे. आणि आता हे रेड कलरचे रंगून झालेले आहेत, फक्त आता अजून त्याला डेकोरेशन करायचं आहे, थोडंसं बाकी आहे. आणि आता तोपर्यंत आम्ही आता हे एवढे मोठे दिवे आणलेत, हे माझ्या फ्रेंड्स आणि आमचे इथे हिंदवीचे टीचर्स, त्यानंतर त्याला जे मदत, त्यांच्या ज्या दिदीज आहेत त्या दिदी, त्या सगळ्यांना देण्यासाठी आम्ही आता हा दिवा पेंट करणार आहे. आता मी यातला एक दिवा पहिला तिला पेंट करून दाखवेल. हे आमच्या हिंदवीचं पेंट कलर बॉक्स आहे, असा मस्त हिंदवीने ठेवला आहे, खूप छान कलरिंग करते ती. काय करणार आता?
आता मी पेंट करणार आहे.
हां, आणि आपल्या सगळ्या सबस्क्रायबरला पण दिवे आम्ही पाठवू. हां, सगळ्यांना हिंदवीने पेंट केलेले कर, तुला जे आवडेल तो कलर कर. आणि जेव्हा आमचं पेंटिंग होईल तेव्हा मी तुम्हाला परत सगळे दिवे दाखवते. तर ही कधी स्कूलमधून आल्यापासून दुपारपासून हे पेंट करते आहे. आमच्या दादानी आम्हाला हे दिवे आणून दिले असे, आणि हे आमचे ऑलरेडी पेंटिंग करून सुकवून झालेले आहेत हे. आता ह्यांना अजून थोडं डेकोरेट करायचं आहे. हे झालेत हे. आणि आमची स्वीटी पण आली आहे. हां, स्वीटी पेंट करायला आली आहे. जे बाप्पा आहे ना स्वीटू. चलो, आता हिचं पेंटिंग झालं की मी तुम्हाला सांगते. ती बोलतीये की सगळ्या दिव्यांना वेगवेगळा कलर देणार आहे, है ना? एकच कलर नाही, प्रत्येक दिवा वेगळा असणार आहे. त्याच्यामुळे आता ती सुरू केलं.
आणि ते चांगलं नाही दिसणार असे केल्यावर.
अच्छा, आमचा स्नो पण बसला इथे. स्नो, हां, गुड बॉय. आमचं बाळ झोपलंय.
कोणते कलर?
घे ना, हा पूर्ण कवर कर.
केलं.
होत आलंय आमचा कलर देऊन, मस्त कलर केला. झाला कलर?
हा, आता ह्याच्यामध्ये हे कलर झाल्यावर स्पार्कल करायचं.
स्पार्कल करायचं.
ह्याच्यावर स्पार्कल टाकायचं, मस्त होईल मग.
अच्छा, छान केलायस ग.
मग तुम्हाला पण देईल.
ओके, कर आणि मग सांग सगळ्यांना. हां.
रेडी.
थांब. हां, काय करतेय ग?
काय नाही, मी
आता आमचा बाबू आलाय. आमचे कलर्स संपले होते, बाबूनी कलर्स घेऊन आलाय. या, कलर्स संपलेत ना. व्हेरी गुड. या, बसा. काय करते ग?
काय नाही, काम करते.
बघू, क्लीन करते. का क्लीन करते?
काय नाही, ते माती सगळी झाली आहे म्हणून.
अच्छा, माती झाली आहे म्हणून. वा, मस्त. माती सगळी क्लीन केली. आता हे सगळं झालंय. आता ह्याला कलर झालाय. ह्या रेडला काय करायचंय?
पेंट थोडं डिझाईन करायचं.
डिझाईन करायचंय. आणि आता आमच्या पप्पांनी आणलेत कलर्स.
दे अजून एक.
हां, कलर्स संपले.
संपले.
कलर्स आणलेत पप्पांनी आणि आता आम्ही पेंट करणार आहे. ओके, झालं. अच्छा, आता ग्रीन चालू आहे. वाव, मस्त झालं का मुन्ना? गुड. आणि कृष्णाई पण बघतीये, दीदी काय करतीये ते बघतीये कृष्णाई. करा आता. किती राहिले ते हे ठेवून दिले. करा पटपट पटपट. चला, मस्त. अजून करायचं आहे ना गोल्डन कलर? आता ते थोडं थोडं राहिले. आता जेवण झाल्यावर. हां, क्लीन करते स्वतःला. आता जेवायचं ना.
थम्सअप प्यायचं.
आणि असं मस्त झालंय. आता तिकडचे राहिले ते अजून, ते फक्त हे करून ठेवलं बेस. आता डिझाईन राहिली आहे. आता वाजले 10. आता आम्ही जेवतो. आणि फायनली आमच्या पणत्या रेडी. कशा वाटतात ते तुम्हाला आमच्या पणत्या? आता हिंदवी झोपायला गेली आहे. तिने पण खूप मेहनत केली. लास्ट फिनिशिंग थोडंफार होतं ते फक्त मी केलं. इतक्या सुंदर तिने त्या पणत्या रंगवल्या. त्या कशा होत्या आणि त्या तिने किती सुंदर केल्यात. खूप सुंदर बनवल्या ते.
बघा तुम्हाला कशा वाटतात ते नक्की सांगा. आवडल्या का तुम्हाला आमच्या पणत्या? आमचं दिवाळीचं सेलिब्रेशन कसं वाटतंय तुम्हाला हे नक्की सांगा. त्याच्यातली एक तिने ती डार्क केली आहे, तिला तो डार्क कलर करायचा होता. बाकीच्या थोड्या थोड्या शेड्स तिने चेंज केल्या ते. आणि हे अशा, ही तर रेड कलरची कशी होती मी तुम्हाला आधी दाखवली आणि आता बघा किती सुंदर केलं ते. या कशा होत्या पणत्या आणि तिने इतकं सुंदर डेकोरेशन केलं आहे. आवड आवड पाहिजे इतके. आता रात्रीचे वाजलेत 12:45, 1ला 5 कमी आहेत आणि आत्ता हे आमचं काम झालं. ती झोपायला गेली फायनली. 4 वाजल्यापासून ती कलर करते पणत्यांना, कारण अचानक स्कूलवाल्यांनी सांगितलं की उद्याच्याला सेलिब्रेशन आहे. ॲक्च्युली ते 15 तारखेला होतं, पण त्यांनी उद्याच्याला केलं सेलिब्रेशन. त्याच्यामुळं आम्हाला खूप घाई झाली आणि मग आम्ही ह्या असं डेकोरेशन केलेलं आहे. आता हे उद्याच्याला ती तिच्या फ्रेंड्सला, तिला जसं आवडेल तसं, कोणत्या फ्रेंड्सला गोल्डन, कोणत्या फ्रेंड्सला रेड आणि टीचर्सला त्या मोठ्यावाल्या, असं आहे. चलो बाय, गुड नाईट सगळ्यांना, स्वीट ड्रीम. आणि आमची कृष्णाई अजून जागीच आहे. कृष्णाई माझ्याबरोबर बसली आहे. आता आम्ही पण झोपतो. Bye bye, sweet dream. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा असेच आमचे आणि आमच्या छोट्या छोट्या बाळांचे व्हिडिओज बघण्यासाठी. Bye, good night, sweet dream, take care. Good morning, सुप्रभात. ए मुन्ना, दिवे तुझे रंगवले मस्त झाले, सुकले पण. ए कोणते कोणते कोणाला द्यायचे सांग पटपट पटपट पटपट. चल भरायचे बॅगमध्ये, लवकर ये. हां लवकर बसा खाली. हां सांग कोणते कोणते कोणाकोणाला द्यायचे. उठल्या उठल्या ग आम्ही आलो दिवे बघायला. हे खालीच ठेव, खालीच ठेव.
ए टीचरला, ए मॅथ्स टीचरला,
हां. हिंदी इंग्लिश टीचरला. आम्ही सगळ्यांना द्यायला चॉकलेट्स आणले ते, कारण की सेलिब्रेशन होतं उद्या, पण ते आम्ही काहीतरी मिठाई आणणार होतो, पण अचानक ठरल्यामुळं आमच्या घरात चॉकलेट्स असतातच. मग आता हेच चॉकलेट्स आम्ही दिवाळी सेलिब्रेशनसाठी यूज करणार आहे ना. काढा.
एक खालसीला, एक प्लांट्सला, एक युद्विकला, एक.
कसं देणार आहे?
असं.
असं देणार आणि काय म्हणणार?
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. हे असं देणार आहे आम्ही चॉकलेट आणि कॅडबरी, है ना.
Happy Diwali.
Happy Diwali.